New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
उदयोन्मुख खेळाडू निवडून त्यांच्यातील गुणवत्ता वाढीसाठी प्रशिक्षण, प्रोत्साहन या उद्देशातून भारतीय खेल प्राधिकरण साई यांचे खेलो इंडिया अंतर्गत राबविण्यात येत असलेल्या उपक्रमाअंतर्गत येथील राव'ज ॲकॅडमीमध्ये आयोजित निवड चाचणीसाठी राज्यभरातून सातशेहून अधिक खेळाडू सहभागी झाले आहेत. क्रीडांगणावरील कौशल्याबरोबरीने क्षमता चाचणी खेळाडूंच्या उत्साही सहभागातून आज दिवसभर घेण्यात आली. ती उद्या मंगळवारपर्यंत चालणार आहे. तर बुधवारी खो खो खेळाडूंची चाचणी घेण्यात येणार आहे. भारतीय खेल प्राधिकरण साईकडून येथील राव'ज ॲकॅडमीमध्ये मिळालेल्या खेलो इंडिया सेंटरच्या माध्यमातून घेण्यात येत असलेल्या या उपक्रमाचे उद्घाटन the new education सोसायटीचे सेक्रेटरी प्राध्यापक प्रभाकर हेरवाडे यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी शिवछत्रपती पुरस्कारप्राप्त कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी प्राध्यापक संभाजी पाटील होते. प्रारंभी या राव'ज ॲकॅडमीचे मॅनेजिंग डायरेक्टर, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक डॉक्टर रमेश भेंडिगिरी यांनी सर्व खेळाडू संघटकांचे स्वागत करून प्रास्ताविकात उपक्रमाविषयी सांगितले. साईच्या प्रतिनिधी प्रियंका आलम यांनी खेलो इंडियाच्या उदयोन्मुख खेळाडूतील गुणवत्ता शोध व प्रशिक्षणासाठी प्रोत्साहन उपक्रमाविषयी सांगून या निवड प्रक्रियेविषयीची माहिती खेलो इंडियाच्या वेबसाईटवर उपलब्ध होणार असल्याचे सांगितले. नऊ ते बारा, तेरा ते पंधरा आणि सोळा ते अठरा या तीन वयोगटातील मुलामुलींची चाचणी घेण्यात येईल असे सांगितले. यावेळी अकॅडमीची सेक्रेटरी आंतरराष्ट्रीय खेळाडू उमा भोसले भेंडिगिरी, कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष अजित पाटील, कोषाध्यक्ष प्राध्यापक अण्णासाहेब गावडे, के एम सी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब उल्पे आदी उपस्थित होते. प्राध्यापक चंद्रशेखर शहा यांनी आभार व्यक्त केले. सहभागी खेळाडूंचे खेळातील कौशल्य, क्षमता चाचणी क्रीडा शिक्षकाकडून घेण्यात येऊन ती माहिती साई केंद्राकडे ऑनलाईन पाठवण्यात आली. त्यासाठी ओंकार पायगुडे, उमा भेंडिगिरी, प्राध्यापक चंद्रशेखर शहा, सयाजी पाटील, प्रकाश मोहिते, शंकर पोवार, कुबेर पाटील, साक्षी भेंडिगिरी, संदीप लवटे, हेमंत खानविलकर, शरद तावदारे, संदीप जाधव, नवनाथ पुजारी, प्रकाश कळंत्रे, नामदेव गावडे, अभिजित पाटणे, संतोष कुंडले, कार्तिक बचाटे, महेश सूर्यवंशी, संभाजी गावडे आदींनी काम पाहिले.